की तुमचं वय 70 वर्षे आहे आणि तुम्ही एवढा मोठा हातोडा उचलून तिकडे त्यांच्या हॉटेलवर चालवायला गेलेला आहात. तुमच्याकडे एवढी ऊर्जा आली कुठून? त्याला एकदा तुम्ही बघा, यूट्यूबवर बघा, mumbai tak आणि किरीट सोमय्याचा इंटरव्ह्यू घेतला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी परखडपणे प्रश्न विचारले आणि त्या परखड प्रश्नांचे त्यांनी काही न होणार थोडा तरी असं बिनधास्तपणे अशी उत्तरं त्यांनी दिली, कारण त्यांची खासदारकी त्यांना तिकीट मिळाली नाही म्हणून. तर त्याच्या सर्वेनुसार असं माहीत पडलं आहे की 95% कारवाया हे विरोधकांवर झाल्या आहे. हे हाय मित्रांनो, जय महाराष्ट्र. कसे आहात? मस्त मजेत असाल. सो आज आपण कोणत्या टॉपिकवर बोलणार आहे तुम्हाला थंबनेलवरून कळालं असेल. आज पहिल्यांदा असं बरं वाटलं आहे की एक न्यूज चॅनलच्या पत्रकारांनी चांगल्या प्रकारे धुतलं, म्हणजे असे प्रश्न विचारले की जे मुळात असे प्रश्न हे वारंवार ह्या लोकांना विचारले पाहिजे. ते प्रश्न आज ह्यांनी कालच्या त्यांच्या मुलाखतीमध्ये विचारले किरीट सोमय्या यांना, आणि त्यांनी पण प्रश्नांची उत्तरं काही का होना थोडीफार जेन्युइन दिली असं तरी दिसत येत होतं की त्यांना खासदारकीची तिकीट नाकारल्यामुळे त्यांच्या मनातला जो आक्रोश तो पूर्णपणे बाहेर निघाला आणि त्यांनी सगळ्यांची भांडणं म्हणजे काय असं ते जे काही कोणी त्यांना काही सांगितलेलं काही गोष्टी करायला, ठाकरेंच्या बाबतीत विरोध करायला, खालच्या लेवलच्या पातळीला जाऊन बोलायला, ते त्यांनी फायनली ॲग्री केलं की मला सांगितल्यामुळे मी ह्या गोष्टी केल्या. फायनली त्यांनी ॲग्री केलं. आणि दुसरी तर महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे त्यांनी हे पण मान्य केलं की ह्या गोष्टी करताना कोणी त्यांना सांगितलं की ह्या गोष्टी तुम्ही केल्या पाहिजे. आणि जेव्हा शिवसेना भाजप यांची परत उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे जे गट म्हणजे तेव्हा मूळ शिवसेना आणि BJP यांची परत जेव्हा युती जेव्हा तिकीट वाटाघाटी चाललेल्या तेव्हा ह्यांना सांगण्यात आलं की आता तुम्ही ह्या गोष्टीवर त्यांच्या विरोधात बोलायचं नाही, अशाही त्यांनी या गोष्टी मान्य केल्या. सो नेमकं हे काय आहे म्हणजे किरीट सोमय्या यांना फक्त विरोध करायला ठेवला होता, विरोध केला की त्यांचे भ्रष्टाचाराचे घोटाळे बाहेर काढले तर ते आपल्याकडे येणार, अशी त्यांची स्ट्रॅटेजी होती भाजपाची. हे तर ह्याच्यामधून दिसून आलं क्लिअर कट. सो ह्याच किरीट सोमय्याने ठाकरे गटाच्या जे मूळ शिवसेनेच्या किती नेत्यांवर आरोप केले भ्रष्टाचाराचे, त्यांच्यावर ईडीच्या कारवाया लावल्या, त्याचं काय झालं, केसेस काय झाल्या त्या? आणि जेव्हा आता हे शिंदे गटाचे आमदार परत BJP आणि यांची एक वेगळी सरकार स्थापन झाली, त्याच्यानंतर ज्यांनी ज्या ज्या आमदारांवर भ्रष्टाचाराचे आरोप लावलेले ते सगळे कसे क्लीन चिट झाले?
काय आहे? आणि ते सरळ सरळ त्यांनी क्लेम केलं की मला हे सांगण्यात आलं होतं की तुम्ही याच्या विरोधामध्ये बोला, यांचे भ्रष्टाचार यांचे खोलून म्हणजे ओपन करा, यांनी कुठे कुठे भ्रष्टाचार केले, काय केले. मग आता तेच लोक तुमच्याशी युती झाली, त्याच त्याच पक्षाच्या लोकांची तुमच्याबरोबर येऊन एक युती होऊन ती लोकं तुमचं साटलोटं तुमचं झालं, ते तो लगेच क्लीन चिट मिळाली सगळ्या भ्रष्टाचारामधून. काय आहे? आणि हे सगळ्या गोष्टी किरीट सोमय्या यांनी मान्य केल्या की हे सगळ्या गोष्टी. तरी एका त्या वृत्त मुंबई तकच्या एका चांगल्या पत्रकाराने एक चांगलाच प्रश्न विचारला की तुम्ही हे जे केलं ते सगळं ब्लॅकमेल केलं का? हे जे गोष्टी तुम्ही केल्या त्याचा अर्थ म्हणजे तुम्ही त्यांच्या भ्रष्टाचाराचे आरोप लावले, भ्रष्टाचाराचे आरोप लावल्यानंतर ते ज्याच्यावर तुम्ही भ्रष्टाचार आरोप लावले ते तुमच्याकडे आले, तुमच्याकडे आल्यानंतर ते त्यांनी क्लिअर झाले, ते त्यांच्यामधून वॉशिंग मशीनमध्ये धुतल्यासारखे निघाले, त्यांच्या जेवढे आरोप तुम्ही भ्रष्टाचाराचे लावलेले सगळे नील झाले. ईडीनी पण त्यांच्या सगळ्या आरोप नाही भेटले म्हणून सगळ्या केसेस त्यांच्या बंद केल्या, त्यांना क्लीन चिट दिली. हे कितपत योग्य आहे? हे त्यांनी ॲग्री केलं की हे सगळ्या गोष्टी हे काय बोलतात ते, चांगलाच वर्ड यूज केला त्यांनी, बोलते पॉलिटिक्समध्ये अशा गोष्टी होत राहतात. <laughs> मग तुम्ही कशाला गेल्या? म्हणजे याचा अर्थ तुम्हाला म्हणजे तुमच्या पक्षाला ह्या म्हणजे शिवसेना फोडायची होती, याच कारणामुळे सगळ्या गोष्टी तुम्ही केल्यात, हे सगळं असं चित्र दिसून येत आहे. नक्की काय चाललं आहे? आणि शेवटी शेवटी जाता जाता एका पत्रकाराने एक चांगला प्रश्न केला की तुमच्याकडे एवढी ऊर्जा शक्ती येते कुठून की तुमचं वय 70 वर्षे आहे आणि तुम्ही एवढा मोठा हातोडा उचलून तिकडे त्यांच्या हॉटेलवर चालवायला गेलेलात, तुमच्याकडे एवढी ऊर्जा आली कुठून? <laughs> आता हा प्रश्न कोणत्या गोष्टीसाठी आहे तुम्हाला चांगलंच कळालं असेल की त्या पत्रकाराने ते बोलतात ना टोमणा, एक टोमण्यासारखंच होतं, म्हणजे निशाणा कुठे इकडे होता आणि तीर मारला कुठे, कळालं का? ते कोणत्या गोष्टीसाठी होतं, कोणती व्हिडिओ झालेली तुम्हाला माहिती आहे, ते त्याच गोष्टीसाठी तो प्रश्न होता. पण बघा कितपत हे लोक राजकारण करतायत आणि काय ह्या गोष्टी या लोकांनी करून ठेवल्या आहेत. <laughs> पण खूप बरं वाटलं ह्या मुंबई तक ह्या चॅनलने जे फॅक्ट म्हणजे असे जे प्रश्न विचारायला पाहिजे ते प्रश्न विचारले. एकदा तुम्ही बघा यूट्यूबवर बघा मुंबई तक आणि किरीट सोमय्याचा इंटरव्ह्यू घेतला आहे, त्याच्यामध्ये त्यांनी परखडपणे प्रश्न विचारले आणि त्या परखड प्रश्नांचे त्यांनी काही न होणार थोडं तरी असं बिनधास्तपणे अशी उत्तरं त्यांनी दिली, कारण त्यांची खासदारकी त्यांना तिकीट मिळाली नाही म्हणून, नाही तर वाटत नाही की असं ते बोलले असते. सो बघा, तर एका एक लेडीज वृत्तपत्रिका काय बोलतात, सॉरी, एका लेडीज पत्रकारानेही एक प्रश्न विचारला की 2014 पासून ते 2024 पर्यंत ईडीच्या कारवाया झाल्या, ह्या कोणावर झाल्या? तर त्याच्या सर्वेनुसार असं माहीत पडलं आहे की 95% कारवाया हे विरोधकांवर झाल्या आहे.
तर त्यांनी विचारलं, मग हे फक्त विरोधकांवरच कारवाया का नाही झाल्या, का झाल्या? तर किरीट सोमय्या यांनी प्रश्नाचं उत्तर दिलं की BJPवाले, हसत हसत उत्तर दिलं त्यांनी, हसत हसत उत्तर दिलं की BJPवाले भ्रष्ट नाहीत, त्याच्यामुळे त्यांच्यावर ईडीच्या कारवाया झाल्या नाहीत. असं हसत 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 हसत, म्हणजे त्या हसण्यामागेच कळालं की नक्की काय आहे ते कळालं. एकदा तुम्ही बघा, तुम्हाला जर वेळ भेटला तर नक्की ती व्हिडिओ बघा. पण हे कितपत हे सगळ्या गोष्टी योग्य आहे. आता त्यांना राजकारणातून त्यांना डावलं, ज्यांनी शिवसेना गटाला म्हणजे एवढा त्रास दिला, त्या खालच्या पातळीला जाऊन टीका केली, सगळं मॅनेज म्हणजे सगळं म्हणजे एकदम सगळ्या नेत्यांना, एकाही नेत्याला त्यांनी सोडलं नाही, अशा प्रकारे त्यांनी केलं. परत शिवसेना BJP यांची साटलोटं जमलं. परत तिकीट जेव्हा हे केलं तेव्हा क्लिअर कट सांगण्यात आलं की किरीट सोमय्या यांना इलेक्शनला उभं राहू द्यायचं नाही आहे, हे असं ते स्वतःच्या तोंडातून म्हणाले. तेव्हा त्यांच्याच पक्षाने त्यांचाच गेम केला हे त्यांना दिसून आलं. सो आता या मध्यंतर काळामध्ये ते गायब होते, ते ह्याच सगळ्या कारणाने गायब होते. आता परत ते यायला लागले आहेत. सो आता जसं इलेक्शन जवळ यायला लागलं तसं ते दिसायला लागले आता परत. आता परत काय माहीत कोणती खेळी आहे, नवी खेळी काय आहे, पण हे काय चाललं आहे, कुठपत ते योग्य आहे सगळ्या गोष्टी. सो बघा जर तुम्हाला वेळ भेटला तर. पण खरंच एक मला तर पहिली टाईम मी याच्यासाठी व्हिडिओ बनवली की एका चॅनलने खूप चांगल्या प्रकारे हे सगळ्या प्रश्न त्यांना विचारले, जे प्रश्न विचारला पाहिजे तेच प्रश्न त्यांनी त्यांना विचारले, हे बघून खूप बरं वाटलं. तो असंच सगळ्या चॅनलनी करायला पाहिजे असं तरी मला वाटतं. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.